अशा पद्धतीच्या गोलमेज परिषद आपल्याला आपल्या माळेगावच्या विकासासाठी आयोजित करायच्या आहे. त्या आम्ही आता आपण जरी संख्येने कमी असलो तरी ही संख्या भविष्यात वाढत असते, कारण की अस्तित्व जे आहे ते एका दिवसात निर्माण होत नसतं. तर त्यासाठी ते आपलं अस्तित्व तयार करण्यासाठी आपल्याला संघर्ष करावा लागतो आणि त्यासाठी आपण संघर्ष करणार आहोत. आणि भविष्यामध्ये येणाऱ्या आपल्या पुढच्या पिढ्यांसाठी नक्कीच एक चांगलं भव्य दिव्य असं माळेगाव नगरी आपण सगळ्यांनी बनवून दाखवायचे हा संकल्प या गोलमेज परिषदेच्या माध्यमातून आपण या ठिकाणी आज करत आहोत. बांधवांनो, तुम्ही सगळ्यांनी जी मतं मांडली ती अगदी बारकाईनं तुम्ही माळेगावचा केलेला अभ्यास आहे, हे त्याच्यातून माझ्यासारख्या व्यक्तीला जाणवतं की तुम्ही अतिशय बारकाईने सगळ्या गोष्टी बघितलेल्या आहेत आणि तुम्हाला त्या अडचणी त्या त्या भागातल्या दिसतायत, जाणवतायत आणि त्या अडचणी सोडवल्या पाहिजेत अशी तुमची तळमळ. रस्ते, वीज, पाणी आणि ड्रेनेज या ज्या सुविधा आहेत, या सुविधा मूलभूत सुविधांमध्ये नागरी वस्ती असणाऱ्या किंवा नगर असणाऱ्या एका भागाला देणं हे क्रमप्राप्त आहे. नगरसेवक ज्यावेळेस व्यक्ती होतो तर त्या नगरसेवक व्यक्तीला ह्या गोष्टी ज्या आहेत त्या मूलभूत गोष्टीमध्ये त्याच्या येतात, रस्ते, वीज, पाणी आणि ड्रेनेज, तरच त्याचं नगरीमध्ये रूपांतर होतं. तर एका नगरसेवकाचं हे काम आहे की त्यांनी या गोष्टी कंपल्सरी त्याच्या असणाऱ्या प्रभागाला त्यांनी दिल्या पाहिजे आणि जर त्या त्याला देता येत नसतील तर अशा माणसाला नगरसेवक म्हणून घेण्याचा कुठलाही अधिकार नाही किंवा अशा माणसाला राज्यकर्ता, नेता म्हणून घेण्याचा अधिकार नाही, असं माझं या ठिकाणी मत आहे. पुढे जी समस्या आहे ती आपल्या एका बांधवांनी मांडली की अनेक ठिकाणी असमानता आहे बऱ्याच गोष्टींमध्ये, म्हणजे ठराविक ठिकाणचा विकास होतोय, ठराविक ठिकाणचा विकास होत नाही. तर याला जबाबदार कोण आहे? मी असं मानतो की याला शासनाला आपण जबाबदार धरतो, पण शासन निर्माण कोणी केलंय? शासन तुमच्या आमच्या मतावरती तयार होतं. मतं दिली कोणी? मतं तुम्ही आम्ही, आणि या मतांमधून हे राज्यकर्ते तयार होतात. मोठे राज्यकर्ते द्या सोडून आज आपला विषय छोट्या गावापुरता मर्यादित आहे. या गावामध्ये, या मर्यादित असणाऱ्या नगरीमध्ये जे राज्यकर्ते आपण निवडले, जो लीडर नेता आपण निवडले, मग आपल्याला जर या सुविधांमध्ये असमानता दिसते तर जो लीडर आपण निवडलेला आहे त्या लीडरने ही असमानता आणलेली आहे, असं माझं या ठिकाणी मत आहे.
ही असमानता. त्यामुळे नेता निवडताना डोळे, कान आणि आपली बुद्धी जागृत असणं गरजेचं आहे. बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की जागृतीचा अग्नी अखंड तेवत ठेवा, तो कधी मंदावला नाही पाहिजे. मग लीडर निवडताना आपण जागृत का राहत नाही? नेता निवडताना आपण जागृत का राहत नाही? आपण डोळे बंद करून मत दान केल्यासारखी का देतो? लक्षात घ्या, मतदान हे मत म्हणजे हे दान नाही. मी अनेकदा सांगतो, तो आपला हक्क आहे. मत हा आपला हक्क आहे आणि तो आपण स्वाभिमानाने दिला पाहिजे. नेता हा कार्यक्षम असला पाहिजे, नेता हा बुद्धिवंत असला पाहिजे, नेता हा चतुर असला पाहिजे आणि नेता हा लोकाभिमुख असला पाहिजे. नेता हा फक्त ठराविक असणाऱ्या समूहाचा उद्धार करणारा नसावा. नेता हा समानता मानणारा असावा की ज्याने सर्व समाज घटकांसाठी उद्धार करण्याचं काम केलं पाहिजे, असा नेता आपल्याला पाहिजे. आता पंक्तीमध्ये बसल्यावर वाढपी आपल्या ओळखीचा असेल तर आपल्याला तो चार पदार्थ चांगले देणार आहे, का तर तो आपल्या जवळचा वाढपी आहे. जवळचा वाढपी येणाऱ्या काळामध्ये आपल्याला तयार करावा लागेल. जवळचा आपल्या निकटचा वाढपी आपल्याला तयार करावा लागेल. आता सगळ्यांची खंत आहे की हे होत नाही, ते होत नाही, याचा अर्थ हा वाढपी आपला नाही. लक्षात घ्या, जो अनुभव तुम्ही घेतलेला आहे तोच अनुभव आम्ही देखील या असणाऱ्या सगळ्या परिस्थितीमध्ये घेतलेला आहे. वाढपी आपले नाही, हे वाढपी कुटुंबापुरते मर्यादित आहे. स्व कुटुंबाचा उद्धार करणं, स्वतःचा उद्धार करणं, मालमत्ता कमवणं याच्यापुरते हे वाढपी मर्यादित, हे वाढपी आपले नाही, लक्षात घ्या. त्याच्यामुळे आपल्याला वाढपी बदलावे लागतील आणि वाढपी बदलायला आपल्याला एकच त्या ठिकाणी स्ट्रॅटेजी आहे, ती म्हणजे मत. मत देताना डोळे, कान आणि बुद्धी जागृत असणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये आता मी पुढे जाताना असं तुम्हाला त्या ठिकाणी सांगू इच्छितो की मी आता एका शैक्षणिक क्षेत्रात काम करतोय आणि माझं असं दृष्टी आहे, सध्या मला असं दिसतंय समाजामध्ये की खूप सारी मुलं एज्युकेशन घेऊन बाहेर पडतायत, परंतु नोकऱ्यांची असणारी कमतरता या समाजामध्ये आपल्याला बघायला मिळते, मार्केटमध्ये आपल्याला बाजारामध्ये बघायला मिळते, नोकऱ्यांची भयानक कमतरता आहे.
आता याच्यावरती उपाय काय? शासन म्हणणार की तुम्ही शिका, आम्ही पैसे देतो. पैसे मिळाले तर मुलं शिकतायत, शिकतायत, बाहेर येत आहेत, पण घरीच बसतायत, यांना नोकऱ्या नाही. मग कोणत्या पद्धतीचं शिक्षण घेतलं पाहिजे हे मुलांना कोणी सांगणार? राज्यकर्ता इथला आपल्या घरी येऊन कोणी सांगतोय का तुम्ही हे शिकवा ते शिकवा, तुमची मुलं शाळेत का येत नाही? कुणीही या असणाऱ्या गोरगरीब समाजाकडे बघायला तयार नाही, आज कोणी तयार नाही. आणि मग हे गोरगरीब कष्टकरी असणाऱ्या मुलांची शिक्षणाची जबाबदारी, जिम्मेदारी कोणाची? तुमची, आमची. कारण आपल्या पिढ्या आता पुढे गेलेल्या आहेत, मागच्या पिढ्या आपल्याला घडवाव्या लागतील. तर या पिढ्या, बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला अफर्मेटिव्ह ऍक्शन कशासाठी दिली आरक्षणाची? की समानता नाही. ठराविक असणाऱ्या समाजाकडं जमीन, जुमला, जायदाद बऱ्यापैकी प्रमाणात आहे आणि दुसरीकडं असा मोठा समाज आहे, जवळपास 60 ते 70% समाज, की ज्यांना गुंठा नाही राहिला. मग ही समानता येऊ शकते का? येऊ शकत नाही. मग बाबासाहेब म्हणले की आम्हाला अफर्मेटिव्ह ऍक्शन म्हणून आरक्षण द्या, तरच हा समाज एका समान पातळीवरती येईल. मग आपल्याला आता ह्या समाजाला सगळ्या सोयी सुविधा आहेत, आपल्याला सांगावं लागेल या गोरगरीब समाजाला जाऊन की मुलांना शिकवा, काय शिक्षण घ्यायचंय ते सांगावं लागेल, तर ही मुलं पुढे येऊन ही पिढी घडणार आहे. लक्षात येते? नाही तर आपली येणारे आपण बघतोय मुलं की 10वी 12वी शिकतायत, शाळा सोडून देत आहेत आणि मग ही मुलं कुठेतरी रोजंदारीच्या कामाला जात आहेत, कुठेतरी 200-300 रुपये हजेरीने कामं करतायत. एवढ्याशा हजेरीने प्रपंच चालू शकत नाही, संसार गाडा चालू शकत नाही. माझा मुद्दा लक्षात घ्या, माझा मुद्दा आहे शिक्षण आणि रोजगाराचा. तुम्ही सगळ्यांनी चांगल्या पद्धतीने तुमचे मुद्दे मांडले, पुन्हा मी त्याच्यामध्ये माझं मत दिलं म्हणजे हा गोलमेज परिषदेचा वेळ खाण्यासारखा आहे. रोजगार आणि शिक्षण ह्या सगळ्या दोन महत्वाच्या बाबी आहेत. शिक्षणावरती आपण काम करू, ज्याच्या घरी आपण जाऊ, रोज अनेक भेटीगाठीच्या निमित्ताने आपण जात असतो, त्या कुटुंबाला मार्गदर्शन करायचं काम केलं पाहिजे आपण आपल्या परीने. ठीक आहे, आज आपण राज्यकर्ता नाहीये, आपण आज शासनामध्ये नाहीये, आपण ना नगरसेवक आहे, नगराध्यक्ष ना कोण आहे, पण आपण एक या भारताचा सुजाण नागरिक आहे, या माळेगाव नगरीचा भूमिपुत्र आहे. या नात्याने या गावातल्या असणाऱ्या गोरगरिबांच्या पोरांना मार्गदर्शन करायचं काम आपण केलं पाहिजे. ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, आता आपल्याला बघायला मिळते की अनेक योजना येणार आहेत, अनेक बिल्डिंग होणार आहेत गावामध्ये. याची बिल्डिंग होणार आहे, त्याची बिल्डिंग, याच्यासाठी 50 कोटी, त्याच्यासाठी 10 कोटी, याला काय काय अनेक विषय आहेत. रोज ऐकायला मिळते, एवढं गावाचा DPR तयार केला आणि हे बिल्डिंग येणार आहे. लक्षात घ्या, या बिल्डिंगला 10-10 20-20 कोटी रुपये टाकून एक व्यक्ती मोठा होणार आहे. किती लोक मोठी होणार आहेत? एक. बरोबर आहे. कोण मोठा होणार आहे? ज्याला टेंडर मिळणार.
बरोबर आहे. टेंडर मिळणार आहे तो व्यक्ती कोट्याधीश होणार आहे, त्या टेंडरचा पैसा पुन्हा तो राजकारणात टाकणार आहे, पुन्हा तो नगरसेवक होणार आहे, पुन्हा नगर परिषदेमध्ये जाऊन पुन्हा टेंडर घेणार आहे. म्हणजे एकच व्यक्ती वारंवार फिरून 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 पैसा एकाच कुटुंबामध्ये जाणार. म्हणजे ठराविक कुटुंबामध्ये ह्या सगळा असणारा कन्स्ट्रक्शनचा पैसा जाणार. तुम्हाला आमच्या आयुष्यामध्ये काय बदल होणार आहे? तुमच्या आमच्या आयुष्यामध्ये काय बदल आहे का? 10-10, 20-20 कोटी रुपयाची बिल्डिंग टाकली, ते 30% जर प्रॉफिट पकडलं 10 कोटीला, तर 3 कोटी रुपये एका बिल्डिंगच्या मागे एका वर्षात तो कॉन्ट्रॅक्टर कमवतो. तुमच्या आमच्या आयुष्यात काय बदल आहे? काही बदल होऊ शकत नाही. याचा अर्थ या बिल्डिंगला माझा विरोध आहे का? तर नाही. माझा विरोध कशाला आहे? तर तुम्ही विनाकारण जे मोठ्या प्रमाणात जे तयार करायला बघताय, खूप अतिरिक्त खर्च करून मोठ्या मोठ्या बिल्डिंग बांधायला बघताय, या गोष्टींना माझा स्पष्टपणे विरोध आहे. तो पैसा काढून जर आपण या रोजगारासाठी विद्यार्थ्यांना, मुलांमध्ये हा पैसा रुजवला तर आपल्याला पुढच्या पिढ्या घडवता येतील. तुम्ही म्हणता की मग पैशाचं वाटप करायचं का? नाही. फुकटचा पैसा हा नागरिकांना कधीच द्यायचा नाही, याने अधोगती होते, लक्षात घ्या. हा पैसा काय करायचा? तर हा पैसा आपल्याला इंडस्ट्रियल एरिया डेव्हलप करण्यासाठी वापरायचा. आता तुम्ही म्हणता हे काय? तर आता पंधरेसारखं आपल्या जवळचं गाव आहे, पंधरेमध्ये स्वतःची मिनी MIDC आहे, आहे की नाही? त्या गावातली मुलं त्या MIDC मध्ये जाऊन काम करतायत, स्वतःचे व्यवसाय करतायत. माळेगावमध्ये आज आपल्याला एवढं सरकारी क्षेत्र आहे, आपण आपल्या गावची स्वतःची मिनी MIDC का बनवू शकत नाही? बरं, त्याला काय करायचं? का क्षेत्र आरक्षित केलं, 25-30 एकर क्षेत्र आरक्षित करा, MIDC mini MIDC घोषित करा आणि त्यामध्ये माळेगावमध्ये शिकलेल्या राहणाऱ्या भूमिपुत्राला प्लॉट जे आहेत ते डिस्ट्रीब्यूट करा. म्हणजे समजा आज तुमचा मुलगा आहे, शिकून मोठा आहे, त्याचं शिक्षण झालेलं आहे, परंतु त्याच्याकडे नोकरी नाही, मग त्यांनी घरात बसायचं का? तर ह्या मिनी MIDCतले जे प्लॉट आहेत आरक्षित करून SCचं 13%, OBCचं 27% सगळं आरक्षण देऊन या प्लॉटिंग जे आहे त्या मुलांमध्ये वाटल्या पाहिजेत, असं माझं मत आहे. तर ते व्यावसायिक होतील. हा जो पैसा उरणार आहे तो पैसा आपण या रोजगारामध्ये वापरू शकतो आणि मग ही मुलं इथं स्वतःचे व्यवसाय करतात. त्यांचा व्यवसाय सुरू झाला तर बाकीची मुलं तिथं नोकऱ्यांना लागतील आणि या दृष्टीने आपल्या माळेगावची अर्थव्यवस्था सुधारणार. माळेगावचा पैसा माळेगावमध्येच राहील आणि या पलीकडे जाऊन बाहेरचा पैसा देखील माळेगावमध्ये येईल. म्हणजे माळेगाव अजून काय होणार आहे, सुधारायला मदत होणार.
तर अशा पद्धतीने माझं थोडंसं त्या दृष्टीने विचार आहे की कन्स्ट्रक्शन करणं, बिल्डिंग मोठ्या मोठ्या बांधण्यापेक्षा थोडंसं आपण बारकाईनं प्रत्येकाच्या घरामध्ये भाकरीची सुविधा कशी करता येईल याच्यावरती काम करणं गरजेचं आहे. आपल्या घरावरती स्लॅब आहे म्हणून दुसऱ्या घरांवरती पण स्लॅब आहे असं नाही. आज खूप मोठा समाजात दारिद्र्यमय आयुष्य जगतोय, मग त्यांना पुढं कोण आणणार आहे? तुम्हाला आम्हालाच मदत करावी लागेल, नाही तर ही समाज पुढे येऊ शकत नाही. त्यांच्या घरामध्ये दिवा लावायचं काम आपल्याला करावं लागणार आहे. मग त्या दिव्याची ज्योत करायची, मशाल करायची का तो दिवा मंद व्हायचा, हा त्या त्या असणाऱ्या व्यक्तीचा प्रश्न. परंतु ह्या गोष्टी आपण त्यांना देणं गरजेचं आहे असं माझं आजच्या या गोलमेज परिषदेच्या निमित्ताने माझं मत आहे. जास्त वेळ मी घेणार नाही. तुम्ही आज या ठिकाणी सगळेजण या उपस्थित राहिला, आपली मतं बारकाईने या ठिकाणी मांडली, त्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचे मनोमन असे आभार मानतो. आणि येणाऱ्या काळात आपण गोलमेज परिषद 2 ही घेणार आहे आणि त्या गोलमेज परिषदेला अनेक माळेगावकर बंधू भगिनी उपस्थित राहतील. महिलांचा सहभाग आपण या माध्यमातून, या गोलमेज परिषदेच्या माध्यमातून वाढवू आणि ही एक चळवळ तयार करू. कारण जोपर्यंत चळवळ होणार नाही तोपर्यंत विकासाची ज्योत जी आहे ती पेटणार नाही. गोष्टींना विरोध करायला शिका, आपले हक्क आणि अधिकार मागायला शिका, असं या ठिकाणी मी आज नमूद करतो आणि थांबतो. जय भीम, जय शिवराय.